महत्त्वाची बाब म्हणजे अवघ्या 2च दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे नेते वसंत मोरेंनी सुद्धा असाच एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात bharat gogawale होम हवन करत असल्याचं दिसून येत आहे. आता सूरज चव्हाणांनी शेअर केलेल्या व्हिडिओनंतर मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी गंभीर आरोप केलाय. तसंच रिपाई गटानं सुद्धा भरत गोगावलेंची मंत्रिपदावरनं हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार SNC गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत.
याच महाराष्ट्रामध्ये या अघोरी पूजेच्या विरोधामध्ये कायदा करण्यात आलेला आहे, तरी सुद्धा माननीय मंत्री असं कृत्य करत आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आम्ही आपणास मागणी करत आहे की मंत्री bharat gogawale यांची मंत्रिपदावरून तत्काळ हकालपट्टी.